काय काय? टिंगटॉंग बीच म्हणजे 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 काय म्हणजे काय? पीच म्हणजे काय? होय. बर. काल केलेलं इडलीचं बॅटर काय सुंदर झालेलं आहे, मस्त पीठ आलेलं आहे बघा हे, एकदम छान असं आंबलेलं आहे ते, मस्त पीठ आलेलं आहे. आणि आता मी त्याच्या इडल्या करते आणि इडल्या केल्यानंतर तुम्हाला दाखवते कशा मस्त होतात. छान झाली ना? खा. हे बघा कशी मस्त सॉफ्ट सॉफ्ट झाली इडली, एकदम सॉफ्ट झालेली, एकदम सॉफ्ट, हे मस्त झालेली आणि मस्त फुगलेली पण आहे इडली. इतकं सोपं आहे, काही गोष्टी फक्त फॉलो केल्या ना की एक छान होते इडली, मस्त होते, एक नंबर होते बघा. आणि मस्त जाळीदार सुद्धा होते बघा, मस्त होते, खूप छान दिसते बघा, किती छान दिसते मस्त. त्याला जे आलेत ना वरचे बबल, एक नंबर दिसते. आणि फक्त काही स्टेप फॉलो करायच्या, सोप्या सोप्या स्टेप आहेत, त्या सगळ्या फॉलो केल्या की अशी मस्त आपली इडली होणार, कुठल्या पण ऋतूमध्ये होणार, मग तो उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो दे, छानच होणार. हो ना?
चालेल.
काईट काईट आहे.
खायचे हे तर दाखवू.
हो दाखव ना काईट. आज त्यांनी मला मला अभ्यासाला बसवलं, इथं माझा हात धरून अभ्यास चाललाय आज.
हे खाय इथे नाही, इथंच दाखवू दे.
कुठे काईट? दाखव.
आई हा.
तिकडे काईट आहे का? हो का, बरं बरं या.
आता कुठली
बस आता तुला उरलेले उरलेले तू लाव.
कुठला नाही
बघ कुठला आहे बघ.
तेच तो तो
काय ते? L for lion. होय.
तेच तू
R for rose.
Watch and the there's ice cream.
Y for yak.
Hey, yeah.
Yak.
Mama yes.
अजून हे काय आहे? M for mamma.
Mama.
Wow,
Tu mamma.
मी मम्मा आहे ना चिनूची?
चिनूची.
होय. आणि डब्ल्यू फॉर वॉच.
हे बुबुजी.
ए बू.
काय आहे? I for ice cream. Wow,
Hey, ice cream. Meow, meow, meow.
ये सगळे झाले.
Hmm?
डस्टर येतो तिकडे, अभ्यास करा. आज जरा म्हटलं कपाटाची आवराआवर करावी, कारण कपाटात थोडे कपडे इकडे तिकडे विस्कटलेले होते आणि ते जरा दिसायला विचित्र वाटतं, खराब दिसतं ना, म्हणून म्हटलं आज जरा कपाटाची आवराआवर करावी. कारण मी सकाळीच यांचे कपडे वगैरे इस्त्री करून घेतले होते, शर्ट इस्त्री करून घेतले होते आणि म्हटलं बाकीचं पण आपल्याला आवरायचं आहे, तर थोडासा आपण त्यासाठी आज वेळ स्पेंड करूयात. कारण दोन्ही कपाटातले ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या इकडे तिकडे झाल्या होत्या. काही गोष्टी आता बाहेर वगैरे जायचं झालं त्याच्यामुळे नाही का सगळ्या गोष्टी जागच्या जागी ह्या पोहोचल्या नाहीत, इकडे तिकडे थोड्याशा झाल्या आणि त्याच्यामुळे म्हटलं जरा आवरूनच घेऊयात, कारण दोन्ही कपाटं ही पूर्णपणे विस्कटलेली होती. मग मी काय केलं की रँडमली ज्या वेळेला मी असं कपाट वगैरे आवरत असते ना त्यावेळेला मग मी काय करते, एक एक कप्पा आवरायला घेते आणि एक एक कप्पा आवरत गेला ना म्हणजे मग इकडचे कपडे तिकडं होत नाहीत आणि पटापट आवरून होतात, जेणेकरून आपला जास्त वेळ तिथे जात नाही. तर साधारण पंधरा मिनिटामध्ये मी दोन्ही पण कपाटं आवरून घेतली. कारण मी काय केलं की दोन्ही कपाटातले फक्त आता इकडे बघा, ह्या कपाटात म्हणजे ह्या कप्प्यामध्ये सगळे काही कपडे विस्कटलेले नव्हते आणि त्याच्या घड्या पण व्यवस्थित होत्या, फक्त त्या जरा हलल्या होत्या, तर मग त्या थोड्याशा व्यवस्थित करून घेतल्या. जिथे कपडे विस्कटले तिथलेच फक्त कपडे बाहेर काढून मी ते व्यवस्थित त्यांच्या घड्या करून घेतल्या. ज्यांच्या घड्या विस्कटलेल्या नाही आहेत, थोडंसं हललं इकडे तिकडे झालंय ना, तर ते तिथल्या तिथे व्यवस्थित सेट केलं ना तरीसुद्धा होऊन जातं. तर आता इथे माझ्या कप्प्यामध्ये पण नाही का काही गोष्टी काही गोष्टी म्हणजे काही कपडे असे झाले होते की ते मला काढून परत घड्या करणंच होतं आणि त्याच्यामुळं मग मी ते बाहेर काढून घेतले. पण ह्या पद्धतीने जर आवरलं ना एक एक कप्पा काढून तर अगदी पटापट आपलं कपाट आवरून होतं आणि जास्त वेळसुद्धा आपल्याला त्यासाठी स्पेंड करावा लागत नाही. तर असंच काहीसंच झालं, कारण कपडे म्हणजे ते कपाट पाहून पाहून इतका वैताग आला होता ना, म्हटलं हे आता आवरलंच पाहिजे, कारण ह्याच्या घड्या पण व्यवस्थित नाही आहेत आणि विस्कटलेलं कपाट अजिबात चांगलं दिसत नाही. कारण सगळ्यात जास्त तर तिथे माझंच असतं, हे करायचंय, ते घ्यायचंय, हे द्यायचंय, ते द्यायचंय, त्याच्यामुळं थोडंसं ते पाहून पाहून असं वैताग येतो ना, तर तसंच काहीसं झालं होतं आणि वैतागून मग मी आज कपाट आवरायला घेतलं. तर असं चिनुल्याशी छान गप्पा गोष्टी करत करत आम्ही कपाट आवरायला घेतलं. चिनुल्या पण मला मदत करत होता आणि त्याच्यानंतर त्याने काय केलं, एक त्याला पिशवी मिळाली तर ती पिशवी घेतली. म्हणला मम्मा मी शॉपिंगला चाललोय, तुझ्यासाठी काय आणू, मग तुला फरसाण आणू का की मॅगी आणू, मग तुला काय काय आणू, मग ते मला विचारत होता. त्याच्यानंतर परत बाहेर गेला आणि परत आतमध्ये आला आणि म्हणला हे घे तुझ्यासाठी फरसाण आणले खा, मग हे घे तुझ्यासाठी मॅगी बनवून आणली खा, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. आणि या सगळ्यामध्ये अगदी पटापट असं मी कपाट आवरून घेतलं. तर हे बघा या पद्धतीने असं व्यवस्थित मी कपाट सेट करून घेतलं.
यांचा कप्पा वेगळा. त्याच्यानंतर असं म्हणजे प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित अशी लावून घेतली आणि लावलेलं कपाट हे एकदम छान दिसतं, दिसायला अतिशय सुंदर दिसतं, मला आवडतं असं छान घड्या करून ठेवलेलं. आणि त्या जरा विस्कटल्या ना किंवा थोडंसं इकडे तिकडे दुर्लक्ष झालं ना की हे असंच होतं. आणि बघा माझा चिनुल्या पण फोटो काढतोय, त्याला खूप आता हौस आहे आणि तो व्हिडिओची सुरुवात पण कधी कधी करतो बरं का, हॅलो नमस्कार असं म्हणून. त्याचं असं दिवस कधी असं शांत बसलेला असला ना तरीसुद्धा त्याच्या डोक्यात पटकन येतं. तर असं काहीसं, तर असं प्रत्येक कप्पा माझा असा व्यवस्थित सगळा लावून झालेला आहे. इथे सगळी पोती वगैरे नाही का किराणा भरण्यासाठी आपल्याला लागतात, तर ती सगळी मी ठेवलेली आहेत. तर असं काहीसं आमचं चाललेलं होतं. त्यानंतर मग लाईट गेली आणि लाईट गेल्यानंतर थोडीशी माझी फजिती झाली, कारण एक कपाट मी आवरून घेतलेलं होतं, दुसरं कपाट मला आवरायचं बाकी होतं, तर ते आवरायला मी घेतलं. आणि त्याच्यानंतर मग लाईट आल्यानंतर मग हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला काढून दाखवला, जिथे प्रत्येक गोष्ट अशी जागच्या जागी मी ठेवलेली आहे. तर अगदी टोप्यांपासून सॉक्सपासून प्रत्येक गोष्ट अशी जागच्या जागी ठेवली ना म्हणजे ती शोधायला जरा सोपं पडतं. इकडे रुमाल वगैरे टोपे आहेत, त्यानंतर टॉवेल, माझ्या साड्या. तर साड्या काही जनरली लागत नाहीत, पण ज्या दिवशी घालते ना मग त्या दिवशी म्हणजे दोन चार साड्या मी ठेवलेल्या आहेत ज्या मी डेली वेअरला यूज करू शकते अशा. त्यानंतर मी इकडचं कपाट पण लगेचच असं सेट करून घेतलं, व्यवस्थित असं लावून घेतलं. हा आमचा देवासाठीचा कप्पा आहे, इथे सगळं असतं. ज्या एक्स्ट्राचं सामान आम्ही आणून ठेवलेलं आहे ना, म्हणजे धूप अगरबत्तीपासून सगळं, तर ते सगळं मी त्या कप्प्यामध्ये ठेवते, जेणेकरून मला ते सोपं पडतं आणि इकडे तिकडे पडत नाही, अर्ध इथे अर्ध तिथे असं काही होत नाही. आणि हा आमच्या चिनोल्याचा कप्पा आणि वरती माझ्या साड्या. तसं माझं सगळं सगळं ओव्हरऑल मी आवरूनच कपाट घेतलं. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, तर म्हटलं आज कुरकुरीत भजी करणार आहे, तर त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करावी. तर त्यासाठी बारीक पातळ असा कांदा मी कापून घेतला आहे, कोथिंबीर घालून घेतली त्याच्यावर बारीक कापून. त्यानंतर मी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. बघा त्यातच टाकलं मी, बेसन अजून ॲड केलेलं नाही आहे. त्यानंतर मसाला घातला. तर कितपत तिखट तुम्हाला घ्यायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाला घेऊ शकता. त्यानंतर हे छान असं सगळे मसाले आहेत ना मस्त असे कांद्याला असे लावून घ्यायचे. आणि मीठ कांद्याला लावल्यामुळं काय होतं, कांद्याला ना छान पाणी सुटतं. तर ह्या पाण्यातच आपल्याला बेसन भिजवायचे. तर मग मी काय करते, असं मस्त कुरकुरीत खेकडा भजी जसे आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात तर तसे कुरकुरीत खेकडा भजी करण्यासाठी असं सगळं लावून घ्यायचा मसाला. हे झाकून ठेवायचं साधारण दहा मिनिट. दहा मिनिटानंतर बघा त्याला कांद्याला असं पाणी सुटलेलं आपल्याला दिसतं आणि त्या पाण्यातच भिजल एवढंच बेसन आपल्याला घ्यायचंय. तर साधारण एक वाटी बेसन मी इथे घेणार आहे.
कारण तेवढं लागतंच. कारण छान असा त्याचा घट्टसर असा गोळा घ्यायचा, पातळ होऊन द्यायचं नाही. जर पातळ झालं ना ते तर मग आपले भजी असे कुरकुरीत होत नाहीत, म्हणून पातळ नाही होऊन द्यायचं. तर आता बघा ते कांद्याच्या कांद्यात जेवढं पाणी सुटलेलं होतं ना त्यामध्येच मी ते सगळं बेसन भिजवून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित असं छान कुस्करून घेतलं ना म्हणजे बेसन व्यवस्थित असं त्याच्यामध्ये भिजलं जातं. त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा अशा पाण्याची गरज पडत नाही. आणि लागलं तरी थोडंफार पाणी, अगदी नाही का हात ओला करून घ्यायचा, फक्त जास्त असं पाणी घ्यायचं नाही, फक्त थोडासा हात असा ओला करून घ्यायचा. तर आता बघा तुम्ही बघता बघता पूर्ण ते बेसन भिजत आहे, भिजतंय म्हणजे पूर्ण असं भिजलेलं आहे. थोडंसं राहिलेलं आहे ते सुद्धा असं होऊन जाईल. आणि गोळा पण बघा कसा मस्त घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. तर हे सोपं पडतं खेकडा भजी करण्यासाठी. आणि या पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर भजी शंभर टक्के कुरकुरीत होतात, मस्त होतात. तर आज आम्हाला ना आमच्या चिनुल्याला सनक आली होती भजी खायची, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी रेसिपी. तर तुम्ही अजून पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी एक छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे जे काही व्हिडिओ मी पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. तर आता बघा एकदम असं भिजलेलं आहे सगळं बेसन. आता मी काय करते, थोडंसं असं पाण्याचा हात घेते, जेणेकरून साईडला जे चिकटलेलं बेसन आहे जे अजून पण भिजलेलं नाही आहे ते भिजून जाईल. तर त्याआधी मी काय केलं की थोडंसं तेल घेतलं, चमचाभर गरम तेल घेतलेलं आहे आणि हे गरम तेल आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे, याने छान कुरकुरीतपणा येतो भज्याला. तर ते घालून मी घेतलं आणि थोडंसं पाण्याचा हात घेतला मी, फक्त पाणी नाही टाकलेलं आहे, फक्त हात थोडासा भिजवून घेतला आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घेतलं. आणि आता तुम्ही पाहू शकता छान असं मस्त मिक्स झालेलं आहे. बघा मिश्रण एक नंबर झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण त्याच्यापासून छान छान असे भजी तयार करू शकतो. हे बघा सहज असा गोळा तयार झाला पाहिजे, असं तयार झाला पाहिजे. तर आता आपण सोडूयात भजी. तर इथे मी भजी सोडलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता. आता गॅस पण काय करायचा, लो फ्लेमवरती ठेवायचा नाही, गॅस नेहमी हाय फ्लेमवरतीच ठेवायचा. आणि बघा बघता बघता आपले भजी कुरकुरीत असे भजी तळून झालेले आहेत. हे बघा किती छान मस्त झालेले आहेत आपले भजी तळून. तर हे छान असे लालसर त्याला थोडासा रंग येस तोपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे. येल्लो काढायचे नाही, नाहीतर ते आतून कच्चे राहतील. थोडासा असा लालसर रंग आला की आपण ते बाहेर काढून घेणार आहोत. तर आता बघा छान लालसर रंग यायला लागलेला आहे आणि आता हे भजी मी बाहेर काढून घेते. तर इथे मी भजी काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता त्याचा कुरकुरीतपणा बघा आवाज.
I bring it. Oh no! Mama! Oh no! Oh no! Oh no! No!